नमस्कार मंडळी, Maayboli Marathi मध्ये मी तृप्ती पेडणेकर तुमचं मनपूर्वक स्वागत करते आहे. आज आपण इम्पॉर्टंट ॲक्शन वर्ब्स ची जी सिरीज आहे ती स्टार्ट करतो आहोत आणि त्यातले आपण 1 to 5 पहिले 5 ॲक्शन वर्ब्स बघणार आहोत. त्यातही आपण इरेग्युलर ॲक्शन वर्ब्स हे थोडे कठीण आहेत ते आज बघणार आहोत. आणि माझा फॉर्मॅट शिकवण्याचा असा आहे की मी वर्बचे तिन्ही प्रकार जे अवतार आहेत ते देणार आहे, त्याचा मराठी अर्थ आणि त्याचे तीन प्रत्येक सेंटेन्सचे वाक्य देणार आहे. तर मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की तुम्ही ह्या शिकण्याचा बेस्ट आउटपुट जर रिझल्टचा तुम्हाला हवा असेल तर एक पेन आणि वही घेऊन बसा, एक डेडिकेटेड वही ठेवा जिथे तुम्ही सगळे तुमच्या नोट्स बनवा. व्हिडिओ पॉज करून ही वाक्य लिहून घ्या. ही वाक्य वारंवार म्हणण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करा, तेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. तुम्ही म्हणाल हे वाक्य कशी बनली आहे ते आम्हाला माहिती नाही, तर तुम्ही काळजी करू नका. जानेवारीमध्ये मी माझा एक कोर्स बेसिक इंग्लिश स्पीकिंगचा, सेंटेन्स स्ट्रक्चरिंगचा घेऊन येत आहे, तेव्हा तुम्हाला सगळी क्लॅरिटी येईल. पण आता तुम्ही फक्त बोलण्याची प्रॅक्टिस करा तर तुमचा कॉन्फिडन्स लेवल नक्कीच वाढेल. हे मी अनुभवाने सांगते की बोलण्याने तुम्हाला जरी, कारण ही वाक्य खूप सोपी सोपी आहेत आणि त्याचं प्रोनाऊन्सिएशन कसं आहे हेही तुम्ही तुमच्या लक्षात येईल. मी बोलल्यानंतर तुम्ही माझ्या मागोमाग बोला आणि वहीवर लिहून घ्या आणि रोज ही वाक्य बोला. ओके. आणि जसं मी म्हटलं की हे तिन्ही प्रकार तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही कोर्स स्टार्ट कराल तेव्हा तुम्हाला खूप इझिली कोर्स लक्षात येईल, मग तेव्हा तिथे तुम्हाला जास्त वेळ घालवावा लागणार नाही. चला तर आपण पहिला ॲक्शन वर्ब बघूया. पहिला इरेग्युलर ॲक्शन वर्ब आहे बिकम. बिकम म्हणजे काय तर बनणे. ओके, बिकम, बिकेम आणि बिकम. ओके, हे त्याचे तीन प्रकार आहेत. फार रेअरली असं असतं की A1 आणि A3 प्रकार सारखे होतात. बिकम आणि कम हे दोनच वर्ब्स आहेत जिथे A1 आणि A3 प्रकार सारखे आहेत. कमचं होतं कम, केम आणि कम. ह्याचे सेंटेन्सेस बघूया. आपण अनुभवाने शहाणे बनतो. You become wise with experience. तिच्या बढतीनंतर ती गर्विष्ठ झाली. She became arrogant after her promotion. संसर्ग झाल्यानंतर राम कमकुवत झाला आहे. Ram has become weak after the infection. So इथे आहे, तुम्ही बघाल प्रत्येक वाक्याची रचना वेगळी आहे. कुठे बिकम वापरलाय, कधी बिकेम वापरायचं, कधी हॅज येतं किंवा हॅव येतं, हे सगळं मी माझ्या कोर्समध्ये व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. सध्या तुम्ही फक्त या वाक्यांवर फोकस करा. तुमचा एम फक्त तुम्हाला हे जे तीन प्रकार आहेत ॲक्शन वर्ब्सचे ते तुम्हाला लक्षात राहणं हे महत्वाचं आहे. आणि सेंटेन्सेस जे आहेत ते तुम्ही वारंवार बोलून बोलून पाठ करायची नाहीये, पण एक तुमची जीभ वळली पाहिजे म्हणून मी सेंटेन्सेस देते तुम्हाला. सेकंड ॲक्शन वर्ब आहे बिगिन. बिगिन म्हणजे सुरुवात करणे. बिगिन, बिगॅन आणि बिगन असे त्याचे तीन अवतार आहेत. जून मध्ये पाऊस पडण्यास सुरुवात होते. It begins to rain in June. तिने सोमवारी कामाला सुरुवात केली. She began work on Monday. भूतकाळातली घटना आहे, त्याबद्दल आपण बोलतो आहोत.
भिंत तुटण्यास सुरुवात झाली आहे. The wall has begun to break. Third action verb, irregular action verb आहे बाईट. बाईट, बिट आणि बिटन असे तीन त्याचे अवतार आहेत. आपलं अन्न 32 वेळा चावा. Bite your food 32 times. हे आपल्याला नेहमी आपले मोठे पण सांगत असतात की अन्न नीट चघळून खा, चावून चावून खा. So bite your food 32 times. कुत्रा चोराला चावला. भूतकाळातली घटना आहे. The dog bit the thief. आपण इथे A2 form मध्ये वापरलेला आहे वर्ब. कुत्रा त्याला आधीच चावला आहे. The dog has already bitten him. इथे तुम्ही बघाल की A3 form मध्ये वर्बचा आपण फॉर्म यूज केलेला आहे. चौथं इरेग्युलर ऍक्शन वर्ब आहे <clears throat> तोडणे, फोडणे किंवा मोडणे म्हणजेच ब्रेक. ओके, सो त्याचे तीन अवतार आहेत, ब्रेक, ब्रोक आणि ब्रोकन. तिने आपले वचन मोडले. भूतकाळातलं वाक्य आहे म्हणून A2 use केलेला आहे. काचेच्या बाटल्या सहज तुटतात. हे काय, हा एक फॅक्ट आहे किंवा एक साधारण आपल्या अनुभवातून आपल्याला माहिती आहे की काचेच्या बाटल्या सहज तुटतात. तर इथे जो आहे A1 प्रकार यूज केलेला आहे. Glass bottles break easily. तिने आपला नवीन मोबाईल तोडला आहे. She has broken her new mobile. पाचवा इरेग्युलर ऍक्शन वर्ब आहे ब्रिंग. ब्रिंग म्हणजे आणणे. त्याचे अवतार आहेत bring, brought, brought. So A2 आणि A3 प्रकार सेम आहे इथे. मला एक इथे फरक सांगावा असं वाटतो की बऱ्याच वेळा ब्रिंग आणि बायमध्ये कन्फ्युजन होतं. बाय म्हणजे विकत घेणे आणि त्याचा A2 आणि A3 प्रकार हे बॉट अँड बॉट. पण ब्रिंगचं होतं ब्रॉट आणि ब्रॉट. सो आर हा इथे इम्पॉर्टंट आहे, डिफरंट आहे. एक्झाम्पल्स तुम्हाला देते इथे. मी माझा लॅपटॉप घेऊन येते. I will bring my laptop. तिने आपल्या मुलीला ऑफिसमध्ये आणले. She brought her daughter to office. त्याने यापूर्वीही या मिठाई आणल्या आहेत. He has brought the sweets before as well or before also. So आता तुम्ही काही कुठल्याही गोष्टीचा स्ट्रेस घ्यायचा नाहीये. जसं मी सांगितलं, ही फक्त वाक्य लिहून काढायची आहेत. ॲक्शन वर्ब इंग्लिशमध्ये, त्याचा मराठीतला अर्थ, त्याचे तिन्ही अवतार हे तोंडपाठ असले पाहिजेत. त्याची एक लिस्ट बनवा आणि ही जी सेंटेन्सेस आहेत ती लिहून काढा मराठी आणि इंग्लिशमध्ये आणि रोज ती जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही ती म्हणत राहा. कोर्स आपला येतो आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे की कुठल्या सिच्युएशनमध्ये कुठल्या टाईपचं वाक्य बोलायचं, ते कसं बनवायचं, त्याचे फॉर्म्युलाज देणार आहे. सो त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. मी आशा करते माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.